श्री स्वामी समर्थ. मी सिद्धी. तर आज आहे ना, मी तुम्हाला सांगितलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये की मला माहेरी जायचं आहे, म्हणूनच आम्ही फिरून परांड्याला गेलोत. आमची थोडीशी शॉपिंग राहिली होती आणि परांड्याला गेलोत आणि काही खाणार नाही असं तर काही होणार नाही. त्यामुळं आधी तर आम्ही पहिल्यांदा पेटपूजा करायला घेतली. तर पावभाजी खाल्ली बघा आम्ही, कारण का खूप दिवसापासून इच्छा होती पावभाजी खायची. सारखं सारखं तर काही खाणं वाटत नाही, खाऊ पण वाटत नाही. आणि परांड्याला आम्ही इथून पावभाजी खातो. हे भैया खूप छान पावभाजी बनवतात. आणि मग आम्ही ना गेलोत बघा सातारला, कारण का हा आम्ही ना ही 6 वाजताचा व्हिडिओ आहे. मला हे गाडीवर सोडायला आले होते कुर्डवाडी स्टँडवर. तर किती छान सुंदर वातावरण झालं, एकदम छान फ्रेश फ्रेश वाटत होतं. आणि ना शेवटच्या क्षणी एका सेकंदामध्ये आम्ही गाडी पकडली, नाही तर गाडी जाणारच होती. तर एकदम आम्ही फास्ट फास्ट पळत आलो आणि गाडी पकडली. तर ही होती सातारा पंढरपूर मार्गे जाणारी. आणि शेवटचा 6 तास प्रवास करून मी आज पोहोचले घरी माहेरी. Thank you.